नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अत्यंत महत्त्वाची बातमी येत आहे थेट मुंबईमधून. मुंबईमधून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी मोठी आनंदाची बातमी. मातोश्रीवर झालाय सर्वात मोठा पक्षप्रवेश. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि शिवसेनेची ताकद पुन्हा एकदा मुंबईमधून उठून आल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांची शिवसेना संपली असं वारंवार राजकारणात बोललं जाऊ लागलं आणि भाजपकडून देखील उद्धव ठाकरे यांना वारंवार हिनवलं गेलं की आता उद्धव ठाकरेंची शिवसेना ही शिल्लक सेना राहिलेली आहेत आणि एकनाथ शिंदे यांचीच शिवसेना खरी शिवसेना आहे असं देखील या ठिकाणी बोललं जाऊ लागलं. आणि उद्धव ठाकरेंना अनेक नेते या ठिकाणी उद्धव ठाकरेंची त्यामुळे साथ सोडून गेले. मात्र आता ऐन निवडणुका जवळ येत असतानाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पुन्हा एकदा मोठं इन्कमिंग होताना या ठिकाणी दिसून येत आहे. त्यामुळे मुंबईत उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा वाढताना या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, मुलुंड पूर्व येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धनंजय गायकवाड यांनी त्यांच्या सहकार्यासह मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे. उद्धव साहेबांनी मनगटावर शिवबंधन बांधून त्यांचे पक्षात स्वागत केले आहे. यावेळी विभाग प्रमुख रमेश कोरगावकर आणि इतर शिवसेना पदाधिकारी हे देखील उपस्थित होते. तर मित्रांनो, या ठिकाणी दुसरा पक्षप्रवेश होतोय. शिवसेना विभाग क्रमांक बारा मधील डॉक्टर अल्फिया रिझवी, शिंद्राव पूनम काळे आणि अश्विनी वाघ आणि प्रतीक यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या पक्षात पक्षप्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत, उपनेते रवींद्र मिर्लेकर, विभाग प्रमुख संतोष शिंदे, विभाग संघटक युगंधरा साळेकर आणि इतर पदाधिकारी, शिवसैनिक यावेळेस उपस्थित होते. या दोन मोठ्या पक्षप्रवेशामुळे आता मुंबईत पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची ताकद वाढताना या ठिकाणी दिसून येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात या पक्षप्रवेशाचा उद्धव ठाकरे यांना फायदा होईल का आणि उद्धव ठाकरे यांचा विजय या ठिकाणी निश्चित होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.